वर्षानगर परिसरातील सांडपाणी प्रक्रिया केंद्र अर्थात एसटीपी कायमस्वरूपी बंद करण्याच्या मागणीसाठी स्थानिक नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. अरिहंत पार्क, वृंदावन पार्क, लाइफस्टाइल अपार्टमेंट, अथर्व अपार्टमेंट आणि संभाजी हाऊसिंग सोसायटीतील रहिवाशांनी या प्रकल्पाला तीव्र विरोध दर्शवला. या प्रकल्पामुळे परिसरातील हवा दूषित होते. त्याचे गंभीर परिणाम रहिवाशांना सहन करावे लागत आहेत. दूषित हवेमुळे श्वसनाचे आजार वाढलेत. मुलांसह वृद्धांना त्रास होत असल्याच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात येत होत्या. या समस्येवर लवकरात लवकर तोडगा काढावा यासाठी रहिवाशांनी कोल्हापूर महानगरपालिकेला धडक देत आयुक्त के मंजू लक्ष्मी यांना निवेदन सादर केलं. नागरिकांनी या प्रकल्पामुळे निर्माण होणाऱ्या पर्यावरणीय आणि आरोग्यविषयक समस्यांवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. जर या प्रकरणाची दखल घेतली नाही तर आम्ही हायकोर्टात याविरोधात रिट पिटिशन दाखल करू, असा इशारा माजी नगरसेवक आणि सामाजिक कार्यकर्ते भूपाल शेटे यांनी दिलाय.
अरिहंत पार्क या शेजारी 44 कोटीचा एसटीपी प्रकल्प हे कोल्हापूर महापालिका फक्त भ्रष्टाचार करण्यासाठी तिथं राबवला आलेला आहे. त्या जागेची पार्श्वभूमी, त्या जागेवर कोल्हापूर महापालिकेचं रिझर्वेशन आहे, मार्केटचं रिझर्वेशन आहे. हा सध्याचा आत्ताचा काढलेला झोन दाखला आहे. कायद्यामध्ये तरतूद आहे. कोल्हापूर महापालिकेच्या अधिनियम 1966 37 कलमाखाली जर एखाद्या जागेचं रिझर्वेशन उठवायचं असेल तर शहरामध्ये त्याच्या हरकती द्याव्या लागतात. हरकती घेतल्यानंतर त्याचं हेअरिंग घ्यावं लागते. यामध्ये हजारो हरकती आल्या तर त्या नागरिकाला बोलवून आयुक्त, संबंधित सहाय्यक संचालक हे हेअरिंग घेतात. सगळं बाजूला ठेवून आहे त्या मार्केटच्या रिझर्वेशनहून बेकायदेशीर 44 कोटीचा फक्त आणि फक्त 30% 40% खाण्यासाठी हा प्रकल्प या ठिकाणी राबवलेला आहे. त्याचबरोबर माहिती अधिकारात हजारो पेपर, आम्ही 3500 पेपर घेतले. दिवस रात्र सगळे इथं मान्यवर आहेत, त्यांनी आम्ही माहितीच्या अधिकारात माहिती घेतली. तर धक्कादायक प्रकार असा आला की हा कॉन्ट्रॅक्टर अहमदाबादचा आहे. आमचं कोल्हापूर महापालिकेमध्ये आयुष्य गेलं, हे टक्केवारीसाठी एकट्यानंच 3 टेंडर भरलेले आहेत आणि या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी 30% 40% कमिशनसाठी या वर्षानगरमध्ये इथल्या नागरिकांना जवळजवळ 10,000 नागरिकांचं जीवन उद्ध्वस्त होणार आहे. दुसरं, हा एसटीपी कुठं करायचा आहे? जिथं नाले एकत्र येतात, नदीच्या ठिकाणी करायचा आहे. असं न करता हा एसटीपी लादल्यानंतर परत त्यामध्ये नाले येणार आहेत आणि परत हाय तशी ती गटारगंगा वाहणार आहे. त्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहे. त्याचबरोबर आयुक्तांनी, त्याबरोबर संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही वेळोवेळी निवेदन दिलेले आहेत. आयुक्तांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी या 15 दिवसामध्ये हा एसटीपी प्रकल्प समक्ष जागेत येऊन पहा म्हणून सांगितलेलं आहे. चंदनाची झाडं तोडलेली आहेत, सगळं मनमानी केलेलं आहे. दुसरं, कोल्हापूर महापालिकेनं जर या 15 दिवसात तो प्रकल्प रद्द केला नाही तर आम्ही या कोल्हापूर महापालिकेच्या संबंधित अधिकारी आणि ठेकेदाराच्या विरुद्ध हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल करणार आहोत. याच्यापूर्वी आम्ही क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करून या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना 2-2 महिने जेलमध्ये घातलेलं आहे. तशाच पद्धतीनं घालण्यासाठी आणि हा प्रकल्प रद्द करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. हा.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.